येत्या 13 डिसेंबर रोजी नवोदय प्रवेश परीक्षा होणार असून या परीक्षेसाठी महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, आपला विद्यार्थी जर नवोदय परीक्षा देणार असेल तर त्यासाठी शेवटचे 5 दिवस Genius Maths सोबत तुम्ही महत्त्वाचे प्रश्न, गेस प्रश्न यासाठी नवोदय प्रवेश परीक्षा मॅरेथॉन जॉईन करा. या मॅरेथॉनमध्ये 8 डिसेंबर ते 12 डिसेंबर दररोज रात्री 2 तास 7 ते 9 या वेळेमध्ये गणिताचे महत्त्वाचे गेस प्रश्न, बुद्धिमत्तेचे सर्व अवघड घटक आणि त्याच्या सोप्या सोप्या ट्रिक्स, मराठीमध्ये प्रश्न चुकणार नाहीत किंवा चुकत असतील तर कुण्या पद्धतीनं आपल्याला 20 पैकी 20 गुण घेता येतील, या सर्व प्रश्नांचा गेस, ट्रिक्स, आयडियाज आणि सोबत एक नवोदय अभिरूप परीक्षा सराव पेपरची PDF मिळणार आहे. जर तुम्ही इच्छुक असाल तर नवोदय प्रवेश परीक्षा आणि शेवटचे 5 दिवस म्हणजे नवोदय प्रवेश हमखास. तर आजच नवोदय प्रवेश परीक्षा मॅरेथॉनला आपण नोंदणी करून घ्या. नोंदणी शुल्क आहे 200 रुपये आणि या ठिकाणी जो नंबर दिलेला आहे 8856046142. दररोज रात्री 2 तास लाईव्ह पद्धतीने 8 डिसेंबर ते 12 डिसेंबर 5 दिवस तुम्हाला मार्गदर्शन होणार आहे. त्यामुळे या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी आजच दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर नोंदणी करून घ्या आणि नवोदय प्रवेश परीक्षा मॅरेथॉनला जॉईन व्हा. नवोदय प्रवेश परीक्षा मॅरेथॉन म्हणजेच नवोदयमध्ये यश हमखास.